रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. या जयंतीनिमित्त आपल्या शब्दयोद्धाच्या सर्व रसिकांना लाख लाख शुभेच्छा, सर्व भारतीयांना शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की त्यांच्या त्यांचे एकूण राजकारभार, त्यांचा राजकारभार बघत असताना ते स्त्रियांविषयक विचार असतील, विज्ञानविषयक विचार असतील किंवा समतेविषयक विचार असतील, अशा असंख्य गुणांनी शिवशाही खऱ्या अर्थानं आपल्याला दिसून येते. शिवाजी महाराजांचा दरबार आपल्याला दिसून येतो, राजे आपल्याला दिसून येतात. याच शिवाजी महाराजांच्या स्त्रियांविषयक विचारावर आपण चर्चा करणार आहोत. मग नेमके स्त्रियांविषयक विचार काय आहेत पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं की खरं तर जगाला हेवा वाटावा, ज्यांच्या दरबारामध्ये आपण पाहिलं होतं की स्त्रियांचा सन्मान कायम व्हायचा, अशा शिवरायांच्या, छत्रपती शिवरायांच्या स्त्रियांविषयक विचारावर आपण चर्चा करणार आहोत. स्त्रियांविषयक विचार म्हटल्यानंतर आपल्या लक्षात येतं ती सुभेदाराची सून, आणि मग सुभेदाराची सूनच केवळ हा इतिहास आहे का, त्याच्या पलीकडे देखील इतिहास आहे आणि हा इतिहास आपण जाणून घेणार आहोत. खरं तर शिवराय शिवरायांच्या एकूणच राजकारणामध्ये, एकूणच समाजकारणामध्ये, त्यांच्या एकूणच राजकीय आपण जर त्यांचा आढावा घेतला तर आपल्या लक्षात येतं की स्वराज्याच्या प्रेरणास्त्रोत ह्या जिजाऊ आहेत. ज्याच्या ज्या राजाच्या आणि एकूणच राज्यकारभाराच्या प्रेरणास्त्रोत एखादी स्त्री असेल तर स्त्रियांविषयी विचार मांडत असताना आपल्या लक्षात येतं की ज्यांच्या राजकारभाराची आणि एकूण त्यांच्या राजाची प्रेरणा, ह्या स्वराज्याची प्रेरणा ह्या जिजाऊ आहेत. आणि जिजाऊ जिजाऊ यांनी जी दिलेली प्रेरणा जी आहे ते एकूणच शिवरायांच्या एकूणच शिवकाळामध्ये आणि एकूणच शिवरायाच्या एकूण त्यांच्या कार्यकाळामध्ये आणि त्यांच्या वर्तनामध्ये आपल्याला कायम दिसून येते. आपण अनेक राजे पाहिले, महाराजे पाहिले, अनेक राजे स्त्रियांच्या बाबतीमध्ये त्यांच्या भूमिकाही पाहिल्या, अनेक राजे यांचं राजकारभार राज, राजकारण आणि राजकारभार हा स्त्रियांमुळे उद्ध्वस्त झाला हे देखील आपण पाहिलेलं आहे. परंतु जगाच्या पाठीवर एकमेव असं उदाहरण आहे की स्त्रियांमुळे हा दरबार खऱ्या अर्थानं फुलून गेला होता आणि स्त्रियांचा सन्मान करणारा राजा हा आपण आपण नेहमी म्हणत असतो. आणि मग जिजाऊ ह्या प्रेरणास्त्रोत आहेत, त्याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की नेमके शिवरायांचे विचार काय आहेत. इथल्या अठरा पगड जाती जमातीला सोबत घेऊन किल्ले लढणारे आणि स्वराज्य निर्माण करणारे शिवाजी महाराज हे समतावादी आहेत हे आधीच जाहीर झालेलं आहे. परंतु त्याही नंतर स्त्रियांविषयक ते काय मांडतात, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांची प्रेरणा घेऊन स्वराज्य उभं करतात. आणि मग सुभेदाराच्या सुनेचाही किस्सा पुढे येतो. सुभेदाराची सून जेव्हा शिवरायांकडे काही लोक घेऊन गेले तेव्हा त्या सर्व सैनिकांना आणि सुभेदाराची सून घेऊन गेलेल्या लोकांना शिक्षा केली आणि त्या सुभेदाराच्या सुनेची खऱ्या अर्थाने साडी चोळी करून तिची बोळवण केली आणि बोळवण करून त्या माऊलीला सन्मानाने घरी पाठवलं.
स्त्रियांचा सन्मान करत असताना युद्धामध्ये असेल किंवा कुठल्याही ठिकाणी जेव्हा जेव्हा स्त्रियांचा संपर्क येतो किंवा जेव्हा जेव्हा स्त्रिया समोर येतात, युद्धात शरण आलेल्या स्त्रिया असतील किंवा युद्धात जिंकल्यानंतर आलेल्या स्त्रिया असतील, या स्त्रियांचा सन्मान वारंवार शिवाजी महाराजांनी केलेल्या आपल्या अनेक घटनांवरून दिसून येतं. जेव्हा आपण सिंहगडाचा विचार करतो, खरं तर अनेक राजांनी एखादी एखाद्या राणीच्या संदर्भाने एखाद्या राजाने एखादी राणी मिळवण्यासाठी राज्य लढाई लढलेली आहे, युद्ध लढलेलं आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराज हे असे एकमेव राजे आहेत की जे स्त्रियांचा सन्मानासाठी एखादी लढाई उभी करतात. आणि मग सिंहगडचं उदाहरण आपल्याला देता येतं. जेव्हा सकाळी सकाळी कोवळ्या उन्हाला राष्ट्रमाता जिजाऊ आणि छत्रपती शिवराय बसलेले असताना ते राजगडावरून सिंहगड पाहतात, तेव्हा सिंहगड बघितल्यानंतर जिजाऊ म्हणतात, मेल्या उदयभानाने कमलकुमारला पळवून आणले, कधी घेशील रे शोभा हा किल्ला. आणि मग हा किल्ला घेण्यासाठी आणि स्त्रियांचा सन्मान ठेवण्यासाठी शिवाजी महाराज तानाजी मालुसरे आणि इतरांच्या मदतीने, इतर मावळ्यांच्या मदतीने हा लढा उभा करतात आणि हा गड जिंकतात. सिंहगड स्त्रियांच्या सन्मानासाठी जिंकला असं म्हणायला काही हरकत नाही. आणि म्हणून स्त्रियांचा सन्मान करणारा राजा आपला ह्याही अंगाने बघता येतो. शिवरायांचा अनेक अनेक विचार आपल्या समोर येतात, परंतु सर्वात महत्त्वाचं म्हणजे राजा असे आहेत यांच्या दरबारामध्ये, अनेक राजांच्या दरबारामध्ये स्त्रियांचे नाचगाणे चालायचे, परंतु छत्रपती शिवरायांचा एकमेव असा दरबार आहे जिथे नाचगाणे चालत नव्हते, तर स्त्रियांचा सन्मान व्हायचा, तिची बोळवण व्हायची. आणि मग ही जी स्त्री आहे हिचा सन्मान जो आहे छत्रपती शिवाजी महाराज करायचे. आपल्याला माहित असेल की जेव्हा शिवाजी महाराज दक्षिणेच्या मोहिमेवर होते, दक्षिणेची मोहीम ते जिंकून येत असताना कर्नाटकच्या सीमेवर आपण पाहिलं असेल की एक किल्लेदार सावित्रीबाई देसाई होत्या आणि या किल्लेदार महिलेने जेव्हा लढाई सुरू केली आणि या लढाईत हरल्यानंतर त्यांचा अवमान शिवसैनिकांनी केला, तेव्हा शिवाजी महाराजांनी त्यांना शिक्षा दिली होती आणि त्यांनी त्या माऊलीचा सन्मान केला आणि तिच्या लहान बाळाला आपल्या मांडीवर घेऊन त्यांनी दूध देखील पाजलं. आणि हे शिल्प जे आहे आजही यादववाडा येथे आपल्याला हे शिल्प दिसतं. म्हणजे एक लक्षात येतं की शिवाजी महाराज ह्या लहान मुलांची आई असलेल्या आणि सावित्रीबाई ज्या की खरं तर लढा लढाई आल्या होत्या, परंतु त्या सावित्रीबाईंचा सन्मान, त्या सावित्रीबाई देसाईंचा सन्मान देखील शिवाजी महाराज करतात. केवळ सुभेदाराची सूनच आपल्याला इतिहासामध्ये सांगितली, असे असंख्य उदाहरणं आहेत. मी तर म्हणेल की छत्रपती शिवरायांनी जो काही स्वराज्याचा लढा उभा केला, हा स्वराज्याचा लढा ज्या लोकांकडून, ज्या विरोधकांकडून स्वराज्यामध्ये स्त्रियांचा अवमान व्हायचा, असंख्य बलात्कार व्हायचे, त्यांची छेडछाड व्हायची आणि अशा प्रसंगी या सबंध स्त्रियांचा सन्मान ठेवण्यासाठी, समता उभी करण्यासाठी आणि सर्वांना न्याय देण्यासाठी शिवाजी महाराजांनी स्वराज्य उभं केलं. हे स्वराज्य स्त्रियांच्या सन्मानासाठी उभं केलं म्हणायला काही हरकत नाही. आणि मग हे जे आपल्याला दक्षिणचा विजय असेल किंवा सावित्रीबाई देसाई यांचं उदाहरण आपल्या समोर येतं. त्यानंतर अनेक संदर्भाने जेव्हा ते मोहिमेवर असायचे आणि मोहिमेवर असल्यानंतर बऱ्याच वेळा विरोधकांच्या स्त्रिया ज्या जे सैनिक जे सैनिक आपल्याला शरण आले त्यांच्या स्त्रिया जेव्हा असायच्या तेव्हा त्या स्त्रियांचा देखील ते आदर करायचे आणि या स्त्रियांना ते कधी कैद करायचे नाही. आणि राजा राजाने अनेक लढाया लढल्या परंतु एकाही लढाईमध्ये स्त्रियांना कैद केलं नाही, कारण शिवाजी महाराज सांगायचे स्त्रियांना कैद करायचं नाही, पुरुष सैनिकांना कैद करायचं. आणि हा म्हणजे एकूणच काय तर दुश्मनांच्या विरोधकांच्या स्त्रियांचा देखील सन्मान शिवाजीराजे करतात. युद्धात युद्धात म्हणा किंवा आपण बघितलं असेल युद्धामध्ये एखादं कुराण सापडलं तरी कुराण माथ्याला लावून ते लोकांना परत करतात. तशी युद्धामध्ये एखादी शरणार्थीची स्त्री जर सैनिकांच्या हाती लागली तर त्या स्त्रीचा देखील ते सन्मान करायला सांगतात, तिला सन्मानपूर्वक साडीचोळी करून त्यांच्या स्वाधीन करतात. एकूणच काय तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या दरबारामध्ये स्त्री पुरुष असा भेद नव्हता आणि म्हणून हा भेद न मानणारा राजा हा स्त्रियांच्या बाबतीमध्ये किती उदार आहे किंवा स्त्रियांच्या बाबतीत किती जागृत आहेत हे आपल्या लक्षात येतं. आपल्याला हेही माहित आहे रायबादीन च्या बाबतीत देखील असंच घडलेलं आहे. आणि उमरखिंड लढवणारी त्याला आपण म्हणू की त्या रायबादींना सुद्धा त्यांनी तिला देखील त्यांनी सन्मानाची वागणूक दिली होती. एकूणच काय तर छत्रपती शिवाजी महाराज स्त्रियांचा सन्मान आपल्या एकूण स्वराज्य उभं करताना करतात. प्रबळगड आपण बघितला असेल, प्रबळगडाचे किल्लेदार असलेले मला असं वाटतं की केसरी सिंग नावाचे हे किल्लेदार होते आणि त्या त्या लढाईत हरल्यानंतर या किल्लेदाराच्या कुटुंबियांचा, मुलींचा, स्त्रियांचा, त्याच्या माता भगिनीचा सन्मान देखील शिवाजी महाराजांनी केला. एकूणच काय तर शिवाजी महाराजांचे स्त्रियांविषयक विचार बघत असताना स्वराज्याची प्रेरणा ह्या जिजाऊ आहेत आणि या प्रेरणेतून हे स्वराज्य उभं राहतं आणि हे स्वराज्य उभं करत असताना केवळ स्त्रियांचा सन्मान व्हावा आणि त्यांच्या दरबारातील स्त्रियांना मान सन्मान मिळावा, त्यांच्यावरला अत्याचार कमी व्हावा यासाठी स्वराज्याची लढाई राजांनी उभी केली होती. आणि म्हणून स्त्रियांविषयक ही विचार खरं तर आजच्याही काळामध्ये सर्व राज्यकर्त्यांना, सर्व कुटुंब, सर्व समाजाला आणि समुदायाला आणि युवकांना, युवतींना यांचे हे विचार आदर्श ठरतात. अशा आदर्श राजाच्या या जयंतीनिमित्त आपल्याला शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.